नमस्कार. हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 15 डिसेंबर सायंकाळचे साधारणतः 5 वाजलेत आणि आता आपण पाहूयात की आज रात्री आणि उद्या राज्यातील हवामान कसे राहील. सोबतच हा जो काय संपूर्ण आठवडा आहे या आठवड्याभरामध्ये राज्यात पावसाची काय स्थिती आहे सविस्तर अपडेट आपण जाणून घेणार आहोत. पण त्यापूर्वी चॅनलवरती जर का तुम्ही नवीन असाल आणि अशाच प्रकारचे हवामानाचे जर का अंदाज तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून घ्या. मागील 7 दिवसात राज्यात झालेला पाऊस पाहिला तर पूर्व विदर्भाच्या काही ठिकाणी आपल्याला हलक्या पावसाच्या नोंदी या पाहायला मिळाल्या. बाकी राज्यात जवळपास हवामान कोरडं पाहायला मिळालेलं आहे. त्यानंतर आज जी काही थंडी होती त्यात गोंदिया, नागपूर, वर्धा, परभणी, अहिल्यानगर या ठिकाणी थंडीची लाट पाहायला मिळाली. गोंदिया, नागपूरकडे तापमान 7 अंश सेल्सिअसच्या आसपास पाहायला मिळालं. ग्रामीण भागात हेच तापमान 2 ते 3 अंश सेल्सिअस होतं. बऱ्याच ठिकाणी या भागामध्ये, विदर्भाच्या या भागांमध्ये दवबिंदूसुद्धा घोटले असतील. तुमच्याकडे जर तशी थंडी पाहायला मिळाली असेल नक्की कमेंट करा. उत्तर महाराष्ट्रातही थंडी जाणवली. जळगावपासून इकडे अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरपर्यंत किंवा पुणे साताऱ्याकडे सुद्धा थंडीत वाढ झालेली आहे. तुम्ही सरासरीच्या नकाशातही पाहू शकता की राज्यात सर्वच ठिकाणी थंडी ही सरासरीच्याहून अधिक पाहायला मिळते, तापमान सरासरीहून कमी राहिलेलं आहे आणि त्यातल्या त्यात विदर्भाकडे ही घट लक्षणीय आहे. काही ठिकाणी 6 अंश सेल्सिअसपेक्षा तापमान कमी पाहायला मिळतंय. त्या खालोखाल मराठवाड्यातही कडाक्याची थंडी आणि मध्य महाराष्ट्रातही बऱ्यापैकी थंडी ही पाहायला मिळते. इकडे मुंबईच्या आसपासही थंडीत वाढ झालेली आहे आणि इथून पुढची जर स्थिती पाहिली सध्या उत्तरेकडचे जे काही थंड वारे आहेत ते विदर्भाकडे सरळ येत आहेत आणि विदर्भाकडून मग मराठवाडा, मध्य महाराष्ट्रापर्यंत अशा प्रकारचे उत्तरेकडून येणारे थंड वाऱ्यांचे प्रवाह पोहोचत आहेत. परिणामी राज्यात थंडीची लाट निदान पुढील 2 ते 3 दिवस तरी सक्रियच राहण्याची शक्यता आहे आणि याचा विशेष प्रभाव हा विदर्भात, पूर्व विदर्भात, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये आपल्याला विशेष करून पाहायला मिळेल. सोबतच पावसाबाबतचे जे काही अपडेट्स येत आहेत यूट्यूब चॅनलवरती त्यामागचं कारण म्हणजे हे बंगालच्या उपसागरात निर्माण झालेले हे चक्राकार स्थिती किंवा तुम्ही कमी दाब म्हणू शकता, पण हे जे काय आहे त्याला अजूनही या ठिकाणी पोषक स्थिती आहे असं दिसत नाही आणि याचा मार्ग जर बोलायचं झालं तर हे पश्चिमेकडे सरकत जात आहे. पण दरम्यानच्या काळात जसं अगोदर मॉडेल दाखवत होते की हे अरबी समुद्रामध्ये आल्यानंतर पश्चिमी आवर्ताचे ट्रफ याच्यावरती प्रभाव पाडेल.
पण आता जे काही ताजे अपडेट्स येत आहेत, जे काही ताजे मॉडेलचे रन येत आहेत, त्यानुसार ही जी काही पश्चिमी आवर्ताची ट्रप आहे ती लवकरच, म्हणजे जेव्हा ही सिस्टीम तमिळनाडूच्या जवळ येईल तेव्हाच याचा प्रभाव जाणवेल आणि त्यामुळे याची जी काही दिशा आहे ती बदलण्याची शक्यता दिसते. त्यामुळे पहिल्यासारखं जसं का आधी मॉडेल दाखवत होते त्या तीव्रतेचा राज्यात पावसाची शक्यता आता कमी झालेली आहे. म्हणजे खूप घाबरण्यासारखी शक्यता नाही. याआधी सांगितलं होतं की अजूनही कन्फर्म नाही आहे, राज्यात पावसाची शक्यता दिसते, पण जी काही शक्यता आहे ती खूप जी काही तीव्रता असेल किंवा त्याच्याबाबतची पुरावा जो आहे तो कमकुवत आहे किंवा येत्या दिवसात कन्फर्म होईल असं तुम्हाला सांगितलं होतं. तर आता हळूहळू असं कन्फर्म होऊ लागलेलं आहे की सिस्टीमचा खूप मोठा धोका राज्याला म्हणजे आपल्या महाराष्ट्राला तरी मुख्यत्वे दिसत नाही. काही प्रमाणामध्ये पावसाची शक्यता बनेल, ते केव्हा बनेल आपण व्हिडिओत पुढे सांगूच. पण सध्या जर पाहिलं तर राज्यात पूर्णतः हवामान कोरडे राहील. उद्यासुद्धा राज्यात पावसाची शक्यता नाही. कडाक्याची थंडी नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती, यवतमाळ, गडचिरोली या जिल्ह्यांमध्ये पाहायला मिळेल. तापमान 6 अंश सेल्सिअस शहरी भागांमध्ये 6 ते 8 अंश सेल्सिअसपर्यंत जाईल, तर ग्रामीण भागांमध्ये हेच तापमान 2 ते 6 अंश सेल्सिअसपर्यंत खाली घसरलेलं सोमवारच्याला पाहायला मिळेल. त्यासोबतच इतर ठिकाणीसुद्धा मराठवाडा असेल, उत्तर महाराष्ट्र असेल, तिकडे अहिल्यानगरपर्यंतचा भाग आहे, बीड आहे, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूरचे भाग आहेत, पश्चिम विदर्भ आहे, या ठिकाणी सुद्धा कडाक्याची थंडी टिकून राहील. तापमान 7 ते 10 अंश सेल्सिअसपर्यंत राहण्याची शक्यता या पट्ट्यामध्ये दिसते. तर अजून थोडंसं दक्षिणेकडे आला तर सातारा, सोलापूरचे काय भाग असतील या ठिकाणी तापमान साधारणतः 9 ते 12 अंश सेल्सिअसच्या दरम्यान, तर काय ग्रामीण ठिकाणी हेच तापमान 8 ते 9 अंश सेल्सिअसपर्यंत सुद्धा खाली घसरण्याची शक्यता आहे. तसेच कोकणातही जी काय थंडी आहे ही साधारणतः 11 ते 14 अंश सेल्सिअस, म्हणजे किनारपट्टीपासून दूर गेलं तर 11 ते 14, किनारपट्टीच्या भागांमध्ये हेच तापमान 14 ते 17 अंश सेल्सिअसपर्यंत पाहायला मिळण्याची शक्यता आहे. म्हणजे सोमवारसाठी झालं, सोमवार आणि मंगळवारी सुद्धा या थंडीमध्ये विशेष मोठा बदल होणार नाही. मात्र बुधवारपासून थोडासा वाऱ्याची दिशा बदलू शकते असं दिसतंय सध्या. पण तरी आपण म्हणू शकतो गुरुवारपासून जी काही थंडी आहे ती हळूहळू दक्षिण भागातून राज्यात जी काही थंडी वाढलेली आहे ती गुरुवारपासून पुढे हळूहळू कमी होण्याची शक्यता ही सध्या दिसते. यामध्ये बदल झाला तर नक्कीच अपडेट करू. आणि गुरुवारपासूनच राज्यात बाष्पयुक्त वाऱ्यांचे प्रवाहसुद्धा वाढण्याचा अंदाज आहे. परिणामी गुरुवारी नंतर किंवा आपण म्हणू शकतो शुक्रवारी गडचिरोली, चंद्रपूरसारख्या विदर्भाच्या जिल्ह्यांमध्ये थोड्याफार प्रमाणात पावसासाठी वातावरण अनुकूल होताना दिसतंय.
तसेच हा पाऊस शुक्रवार शनिवारच्या आसपास राहील. सध्याच्या मॉडेलच्या रननुसार बदल अपेक्षित आहेत, पण राज्याच्या इतर ठिकाणी सध्या तरी खूप तीव्र हवामान पाहायला मिळेल असं दिसत नाहीये. तरीसुद्धा आपण म्हणू शकतो राज्याच्या दक्षिण भागात ढगाळलेल्या हवामानात वाढ होणे अपेक्षित आहे शुक्रवारच्या आसपास किंवा शुक्रवारनंतर. आणि शुक्रवारनंतरचा अंदाज म्हणजे खूप लांबचा अंदाज आहे, त्यामध्ये विशेष बदल अपेक्षित आहेत, तेव्हा आपण ते बदल जसे होतील तसं कळवूच. पण तुर्तास इतर ठिकाणी विशेष मोठा पावसाचा धोका दिसत नाही. झाले तर हलके थेंब किंवा ढगाळलेलं वातावरण हे आपल्याला पाहायला मिळेल. अपडेट्स आपण येत्या दिवसात अजून देऊच. बाकी इशारे जर पाहिले हवामान विभागाचे तर आजसाठी म्हणजे आज जो इशारा दिलेला आहे पहिल्या दिवसाचा हा उद्या सकाळी 8:30पर्यंतसाठी वैध असतो. म्हणजेच जी काही उद्या पहाटेची थंडी असणार आहे त्यात गोंदिया, नागपूर, वर्धा, अकोला, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, बीड, अहिल्यानगर आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये थंडीच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान विभागाने दिला आहे. आणि जे काही परवा सकाळी पडणाऱ्या थंडीचा अलर्ट जो आहे त्यामध्ये गोंदिया, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बीड, अहिल्यानगर आणि पुणे या जिल्ह्यांमध्ये थंडीच्या लाटेचा येलो अलर्ट हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. तिथून पुढच्या दिवसांना थंडीचे अलर्ट्स नाहीत. काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता हवामान विभागाने वर्तवली, पण धोक्याचे इशारे तिथून पुढच्या दिवसांसाठी सध्या तरी हवामान विभागातर्फे देण्यात आलेले नाही. तसेच त्यासोबतच आपण IITMचा जर अंदाज पाहिला तर यानुसार 15 ते 21 डिसेंबर या कालावधीत किंवा आपण म्हणू शकतो 16 ते 22 डिसेंबरच्या आसपासच्या कालावधीत राज्यात पावसाची शक्यता आहे का, तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता मॉडेलमध्ये पावसाचा अंदाज सध्या तरी IITMच्या मॉडेलमध्ये दिसत नाही. बाकी दक्षिणेकडे पाऊस दाखवत आहेत, दक्षिण भारतात थोडाफार पाऊस दाखवतोय. आणि थंडीच्या लाटेचं बोलायचं झालं तर विदर्भात तीव्र थंडीचे लाट किंवा थंडीचे लाट राहण्याची शक्यता अधिक आहे. त्यासोबत मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रातही थंडीची लाट राहील आणि पालघर जिल्ह्याच्या उत्तर भागातही थंडीची लाट राहण्याची थोडीफार शक्यता या आठवड्यात आहे. आणि ही शक्यता खास करून बुधवारपर्यंतसाठी आहे. गुरुवारनंतर हळूहळू थंडीच्या लाटेची शक्यता ही राज्यातून कमी होताना दिसत आहे. बाकी सध्याचे अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.